नमस्कार मंडळी, शुक्रवारचा ब्लॉग आला नाही कारण व्हिडिओ बनवायला मिळाला नाही. घरात कार्य असल्यामुळे ना सगळेच कामामध्ये बिझी होतो, तर व्हिडिओ काही बनवला नाही. हा कालचा म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आहे. सकाळ सकाळी भाकऱ्या बनवत होती कारण आज भरपूर भाकऱ्या बनवायच्या होत्या. भरपूर मंडळी होते आमच्या घरामध्ये, सगळे देवळात गेले होते पाया पडायला. नंतर आल्यानंतर हिच्या अंगात ना भूतच सवार झालेलं होतं. मामा भाचीचं काही वेगळंच चालू होतं. ही आमच्या अं- अंजुताईंची म्हणजे छोट्या नंदेची माझ्या मुलगी आहे छोटी, आणि भाऊबीज राहिल्यामुळे ना सगळ्यांना ओवाळून घेत होती, भाऊबीज करत होती. आम्ही गावाला आल्यामुळे भाऊबीज राहिली होती. त्यानंतर ह्या आहेत भारतीताई, म्हणजेच आमच्या सगळ्यात मोठ्या ताई आहेत. तर ह्याही सगळ्यांना ओवाळून घेत होत्या आता आपल्या भावांना. पहिलं धुरींना ओवाळलं, नंतर हे मोहन भाऊजी म्हणजे आमचे मोठे दीर आहेत, तर त्यांनाही ओवाळून घेतलं. आणि नंतर अंजुताई म्हणजे ह्या छोट्या ताई आहेत आमच्या, त्यांनी सगळ्यांना ओवाळून घेतलं. लास्टला फायनली मंगेश भाऊजी बसले, म्हणजे छोटे दीर माझे, तर त्यांनाही अ, ओवाळून घेतलं दोघींनी. त्यानंतर ना आज प्रांजलच्या अंगामध्ये आमच्या खूप अशी मस्ती जमा झालेली होती बघा. दोघांच्या म्हणजे मामा भाचीच्या दोघांच्या दोघांनी कपाळ बघा कशी रंगवलीत एकमेकांची. त्यानंतर इथे बघा ही देवी माता बनली होती त्यांच्या अंगावर बसून. नंतर इथे आमची फायनली मुंबईला जाण्याची वेळ झाली, तर आम्ही इथे गाडीसाठी थांबलो होतो. तर इथे वेट करत होतो सगळेजण गाडीची, कारण एकाच गाडीतून सगळे आम्ही जाणार होतो. फायनली गाडी आली आमची आणि आमच्या दोघांची ना शेवटची सीट असल्यामुळे आमची अशी हालत होत होती, कारण भरपूर गाडी हलत होती आणि आम्ही ना असे डुगू डुगू होत होतो. तर ही ना भाऊबीजला आलेले पैसे सगळ्यांना दाखवत होती, ही माझी भाऊबीज आहे, भाऊबीज आहे. खूप मस्ती करत होती ही मुलगी. त्यानंतर सगळ्यांना ना व्हिडिओ कॉल करून, ओमीला श्वेताला व्हिडिओ कॉल करून सांगत होती की तुम्ही सगळं मिस केलं, तुम्ही गावाला आले नाही तर सगळं मिस केलं. नंतर गाडीना जेवायला थांबली तर सगळे आम्ही जेवून घेतलं इथे. हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी. तोपर्यंत बाय बाय.